श्री स्वामी समर्थ. व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर या काही राशींच्या आयुष्यात बहरेल प्रेम. चंद्राच्या संक्रमणाने अंतर कमी होऊन दरवळेल प्रेमाचा सुगंध. प्रेमाचा दिवस असलेला व्हॅलेंटाईन डे दरवर्षी चौदा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. यावर्षी व्हॅलेंटाईन डे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खास आहे, कारण या दिवशी चंद्राचे संक्रमण होत आहे. चंद्राचे संक्रमण शास्त्रांमध्ये आनंद, मन, आईशी असलेले नाते, भावना आणि मानसिक स्थितीचे कारक मानले जाते. ग्रीक पंचांगानुसार चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजता चंद्र धनुराशीतून उत्तराषाढा नक्षत्रात संक्रमण करेल. त्यापूर्वी तो पूर्वाषाढा नक्षत्रात संक्रमण करेल. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या संध्याकाळपासून ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या संध्याकाळपर्यंत चंद्र उत्तराषाढा नक्षत्रात राहील. तसेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे बारा ते एक दरम्यान चंद्र धनुराशीतून मकर राशीत संक्रमण करेल. फेब्रुवारी महिना आला की प्रेमाचा महिना आला असे म्हटले जाते. प्रेम युगलांसाठी प्रेम व्यक्त करण्याचा हा महिना. आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल प्रेम व्यक्त करणे करण्याची व्हॅलेंटाईन वीकमध्ये नामी संधी असते. या आठवडाभरात विविध डे साजरे करून प्रेमभावना व्यक्त केली जाते. रोज डेने सुरू झालेला व्हॅलेंटाईन वीक चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन दिवसाने साजरा केला जातो. मुळात चौदा फेब्रुवारीलाच व्हॅलेंटाईन डे का साजरा केला जातो? व्हॅलेंटाईन डेचा नेमका इतिहास काय आहे, चला जाणून घेऊयात. व्हॅलेंटाईन डेची सुरुवात रोम देशातून झाल्याचे सांगितले जाते. रोममध्ये एक धर्मगुरू होते, ज्यांचे नाव सेंट व्हॅलेंटाईन असे होते. जगात प्रेम वाटण्यावर त्यांचा दृढ विश्वास होता. त्यांच्यासाठी प्रेम हे जीवन होते. पण तिथला रोमन राजा क्लॉडियसला हे सर्व मान्य नसल्याने त्याचा प्रचंड विरोध होता. रोमन राजा क्लॉडियसचा असा विश्वास होता की प्रेम आणि विवाह पुरुषांच्या बुद्धिमत्तेवर आणि सामर्थ्यावर परिणाम करतात. याच कारणामुळे राजाच्या राज्यात राहणारे सैनिक आणि अधिकारी लग्न करू शकत नव्हते. राजाच्या या विरोधाला न जुमानता संत व्हॅलेंटाईन यांनी रोमच्या लोकांना प्रेम आणि विवाहासाठी प्रेरित केले, जेणेकरून प्रेमाला चालना मिळू शकेल. यातून प्रेरित होऊन राजाच्या राज्यात राहणाऱ्या अनेक सैनिक आणि अधिकाऱ्यांनी लग्न केले आणि आपले आयुष्य पुढे नेले. यामुळे संतप्त होऊन राजा क्लॉडियसने चौदा फेब्रुवारी इसवी सन पूर्व दोनशे एकोणसत्तर रोजी धर्मगुरू संत व्हॅलेंटाईन यांना फाशी दिली. या दिवसापासून दरवर्षी हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो. काही रिपोर्टमध्ये आलेल्या माहितीनुसार पहिला व्हॅलेंटाईन डे सन चारशे शहाण्णवमध्ये साजरा करण्यात आला होता. ही परंपरा आजपर्यंत कायम आहे. आजही चौदा फेब्रुवारीला जगभरात प्रेमाचा दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो. तेव्हापासून हा दिवस जगभरात साजरा केला जातो. रोमन लोकांसाठी हा एक सण मानला जातो. या दिवशी सामूहिक विवाह देखील केले जातात. व्हॅलेंटाईन डे दिवशी चंद्राच्या संक्रमणामुळे अविवाहित लोक त्यांच्या प्रेमात एकरूप होतील आणि काही राशीच्या विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून अपार प्रेम मिळेल.
त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी व्हॅलेंटाईन डे रोजी अविवाहित कर्क राशीच्या लोकांचे त्यांच्या जोडीदाराला भेटण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. शिवाय तुमच्या नात्याला कुटुंबाची मान्यता मिळू शकते. आधीच नातेसंबंधात असलेल्यांनाही त्यांच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवता येईल. विवाहित व्यक्तींना चंद्राच्या संक्रमणाच्या शुभ प्रभावाचा फायदा होईल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराला समजून घेण्याची संधी या काळामध्ये मिळणार आहे. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक जे अजून प्रेमात पडले नाही त्यांना पहिल्या नजरेत प्रेमाचा अनुभव येऊ शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे समोरची व्यक्ती देखील प्रेमात मग्न होऊ शकते. वचनबद्ध नातेसंबंधात असलेल्या किंवा ज्यांचे लग्न ठरले आहे त्यांना त्यांच्या जोडीदारासोबत त्यांच्या मनातील भावना व्यक्त करण्याची संधी देखील मिळणार आहे. शिवाय तुमच्या दोघांमधील अंतर कमी होईल. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस विवाहित जोडप्यांसाठी देखील आनंदाचा क्षण घेऊन येणारा ठरणार आहे. त्यानंतर आहे मीन रास. कर्क आणि वृश्चिक राशींव्यतिरिक्त चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस मीन राशींसाठी देखील खास असणार आहे. ज्यांना त्यांचा एखादा मित्र किंवा मैत्रीण आवडते ते त्यांच्या भावना मोकळ्या मनाने शेअर करतील. त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळेल. शिवाय विवाहित जोडप्यांमधील अंतर देखील कमी होईल. त्याचबरोबर व्हॅलेंटाईन डे हा मीन राशीसाठी त्यांच्या प्रियकरासह चांगला चांगला काळ असणार आहे. त्यानंतर आहे धनुरास. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी व्हॅलेंटाईन डे धनुराशींच्या लोकांसाठी खूपच खास ठरणार आहे. अविवाहित धनुराशींच्या लोकांचे त्यांच्या जोडीदाराला भेटण्याचे स्वप्न देखील या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या नात्याला कुटुंबाची मान्यता देखील मिळू शकते. तसेच आधीच नातेसंबंधात असलेल्यांनाही त्यांच्या जोडीदारासोबत चांगला वेळ या काळामध्ये घालवता येणार आहे. विवाहित व्यक्तींना चंद्राच्या संक्रमणाचा शुभ प्रभावांचा फायदा देखील होणार आहे. त्यांचे विवाहित जीवन सुखमय असणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये गोडवा वाढणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या जोडीदाराला समजून घेण्याची पूर्ण संधी या काळामध्ये नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यामुळे यावर्षीचा व्हॅलेंटाईन डे तुमच्यासाठी खूपच खास असणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे भरपूर प्रेम यावेळी मिळणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी देखील चौदा फेब्रुवारीचा दिवस त्यांच्या जीवनामध्ये आनंदमय घटना घेऊन येणार आहे. जे अजून प्रेमात पडले नाहीत त्यांना या काळामध्ये नक्कीच प्रेमाचा अनुभव येऊ शकतो. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचे म्हणजे समोरचा व्यक्ती देखील तुमच्या प्रेमात पडू शकतो. तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस विवाहित जोडप्यांसाठी देखील आनंदाचा क्षण घेऊन येणारा ठरणार आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख आणणार आहे.
वैवाहिक जोडपे त्यांचा वेळ आनंदाने घालवताना या काळामध्ये दिसणार आहेत. त्यासोबतच प्रेमसंबंधांसाठी देखील हा काळ अनुकूल असणार आहे. त्यांना त्यांच्या प्रेमसंबंधांमध्ये यशप्राप्ती मिळणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना चौदा फेब्रुवारीचा दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डे त्यांच्या जीवनामध्ये भरभरून प्रेम, आनंद घेऊन येणारा ठरणार आहे. या दिवशी त्यांना मिळणार आहे त्यांच्या प्रेमाची, त्यांच्या जोडीदाराची साथ. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.